राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी आज एका कार्यक्रमात जय गुजरात म्हटल्याबरोबर ठाकरे शिवसेनेच्या नाकाला एवढ्या मिरच्या झोंबल्या का समजत नाही. कारण उद्धवजी ठाकरे यांचं राजकारण किती संधीसाधू आणि स्वार्थी आहे बघा. स्वतः मुख्यमंत्री असताना मुंबईत MUMBAI समाचार एका दैनिकाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी त्यांनी काय म्हटलं होतं की गुजरातीचा मला स्वाभिमान वाटतो. एवढंच नव्हे तर मी आता MUMBAI समाचार दैनिक लावणार आणि वाचणार, गुजराती भाषा समजूनही घेणार. यापेक्षा अधिक त्यांनी असं म्हटलं की गुजराती आणि मराठी एकत्र येणं म्हणजे खऱ्या अर्थानं दुधात साखर मिसळल्यासारखं होय. आणि आता तुम्ही केवळ MUMBAI महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाषेच्या खांद्यावर बंदूक ठेवायला लागलात, पण स्वतः अगोदर तुम्ही पण वेळ प्रसंगी कसं बोललात, काय बोललात याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे.